यानंतर एक धक्कादायक बातमी ulhasnagar मधून. तिथे माणेरे गावातील मोरियानगर परिसरामध्ये दिवसा ढवळ्या एका रिक्षा चालकावरती बर्फ फोडण्याच्या टोचानं जीवघेणा हल्ला करण्यात आला आणि हल्लेखोरानं मागचा पुढचा कसलाही विचार न करता लोकांच्या डोळ्यात देखत हा हल्ला चढवला. पूर्ववैमनस्यातून हल्ला झाल्याचं सांगितलं जात आहे. भोसकल्यानंतर हल्लेखोरानं रिक्षा चालकाला तुडवलं आणि लोखंडी रॉडनं जबर मारहाण सुद्धा केली. यानंतर गर्दीनं केलेल्या मध्यस्थीनंतर जखमी रिक्षा चालकाची सुटका झाली. सध्या गंभीर जखमी रिक्षा चालकावरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. हल्लेखोर फरार असून पोलिसांकडून त्याचा शोध घेतला जातोय.
मी मोरेनगरीमध्ये भाडा घेऊन गेलतो. तिथून येताना भाडं सोडून आल्यावरती माझ्यावरती घातक हमला झाला आहे. सुयाने मला मारले, पाठीवरती, हातावरती रॉड बीड मारले आणि इथं हे गुप्ते बिप्ते वगैरे मारले. आज छोटे मोठे काय तर भांडणं झाले असेल, पण त्यांनी ते दिमागात ठेवून दुश्मनी काढली.
गणेश गायकवाड आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. गणेश, ulhasnagar मधला हा भयानक प्रकार आहे. कधी हे सगळं घडलं आणि त्यामध्ये जो हल्लेखोर आहे तो सापडलाय की नाही, काय अपडेट्स आहेत यातले?
श्वेता, रविवारी 9:30च्या दरम्यान झालेली ही घटना आहे. हा जो रिक्षा चालक आहे संतोष चव्हाण, हा भाडं सोडून मानेरे गाव मोर्यानगर परिसरात येत होता आणि त्याच्याच पाठीमागे त्याच्याच रिक्षामध्ये हा जो हल्लेखोर आहे तो बसला होता दिलीप लष्कर, आणि त्याने मागचा पुढचा विचार न करता बर्फ तोडण्याचा जो टोचा असतो त्याच्याने त्याच्यावर हल्ला केला आणि अक्षरशः हल्ला केल्यानंतर रक्ताच्या थारोळ्यामध्ये तो पडला होता संतोष आणि त्याच्यानंतर त्याला रस्त्यावर फरफटत नेलं होतं आणि ही सगळी दृश्य तिथल्या काही लोकांनी मोबाईलमध्ये कैद केली होती आणि आपण जर ही दृश्य पाहिली तर अक्षरशः अंगावर शहारे निर्माण होतील. मात्र बघ्यांनी फक्त मोबाईलमध्ये व्हिडिओ कैद केले आणि काही लोकांनी जर मध्यस्थी केली असती तर त्याच्यावर हल्ला झाला नसता. मात्र लोक फक्त मोबाईलमध्ये दृश्य कैद करण्यामध्ये मग्न होते. आता सध्या या संतोषवर ulhasnagar च्या मध्यवर्ती रुग्णालयात सुरू आहेत. विठ्ठलवाडी पोलिसांनी कलम 324 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. अक्षरशः म्हणजे तो रक्ताच्या थारोळ्यात असताना पोलिसांनी 324 का दाखल केलं, 307 का दाखल केलं नाही असा देखील प्रश्न उपस्थित होतोय. सध्या हा हल्लेखोर जो आहे तो फरार आहे. पोलीस अजून त्याला पकडू शकलेले नाहीयेत आणि त्याच्यामुळेच पोलिसांनी कॅमेऱ्यासमोर प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. श्वेता.
गणेश, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.